मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, जॉन रेनॉल्ड्स नावाचा एक अंतराळवीर ओरायन यानातून एका अज्ञात ग्रहाचा शोध घेत होता. प्रवासात त्यांना एक प्रचंड मोठं ब्लॅक होल म्हणजेच कृष्णविवर दिसले. उत्सुकतेपोटी जॉनने यान ब्लॅक होलच्या जवळ नेले. अचानक एका ऊर्जा लहरीने यानाला धडक दिली आणि ते ब्लॅक होलमध्ये ओढले जाऊ लागले. शेवटच्या क्षणी जॉनने एका छोट्या एस्केप पॉडमध्ये बसून स्वतःला यानापासून वेगळे केले. तो ब्लॅक होलच्या आत ओढला गेला, जिथे त्याने वेळ आणि अवकाशाचा अविश्वसनीय आणि भयावह अनुभव घेतला. त्याला काही सेकंदातच अब्जावधी वर्षाचा अनुभव आला, जणू काही तो विश्वाचा जन्म आणि मृत्यू पाहत होता. अकल्पनीयपणे जॉनचा एस्केप पॉड एका वेगळ्याच आकाशगंगेत फेकला गेला. अनेक दिवस एकट्याने भटकल्यानंतर चमत्काराने ओरायनची बचाव टीम त्याला शोधत तिथे पोहोचली आणि त्याला परत आणले. जॉन शारीरिकदृष्ट्या सुखरूप होता, पण ब्लॅक होलमधील अनुभवाने तो पूर्णपणे बदलला होता. त्याला आलेले अनुभव तो कोणालाही सांगू शकला नाही, कारण ते इतके अविश्वसनीय होते की कोणीही त्यावर विश्वास ठेवले नसते. आजही जॉन रेनॉल्ड्स ब्लॅक होलमधून परत आलेला एकमेव माणूस म्हणून ओळखला जातो आणि त्या भयावह अनुभवाची छाप त्याच्या आत्म्यावर कायमची कोरली गेली आहे. अशाच informative व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.